नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बिग बकरा या औषधाचा वापर आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, त्यांच्या पिल्लांमध्ये किंवा बोकडांमध्ये केल्यावर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, आपण आपल्या या पशूंचे वजन जर आपल्याला वाढवायचे असेल तर या बिग बकरा लिक्विडचा आपण कशा पद्धतीने वापर करायला पाहिजे, आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांना निरोगी ठेवायचे असेल तर या औषधाचा आपण डोस कसा द्यायला पाहिजे, तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्यांच्यामध्ये त्यांच्या जर वजनाची वाढ आपल्याला चांगली करायची असेल तर या लिक्विडचा आपण वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मग मित्रांनो, कशा पद्धतीने आपण औषधाचा वापर करू शकतो की आपल्याला जास्तीत जास्त फायदे त्या ठिकाणी या औषधाचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील, त्या विषयावरती सुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड बिग बकरामध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला विविध प्रकारचे व्हिटॅमिन्स दिलेले आहेत की ज्यामुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली ठेवण्यासाठी फायदा होईल, त्यांची भूक वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा या व्हिटॅमिन्समुळे आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळेल. सोबतच या लिक्विडमध्ये त्या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे मिनरल्स सुद्धा दिलेले आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांचा हाडांचा विकास चांगल्या पद्धतीने करण्यासाठी फायदा होईल, त्यांच्या स्नायूंची वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होईल आणि त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी या मिनरल्समुळे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. सोबतच मित्रांनो, या लिक्विडमध्ये त्या ठिकाणी आपल्याला अमायनो ॲसिड सुद्धा दिलेले आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, बोकडांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांची ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी फायदा होईल, त्यांच्या शरीरामध्ये त्यांना ज्या प्रोटीन्सची गरज आहे तर ती देण्यासाठी फायदा होईल, त्यांच्यामध्ये त्यांच्या ओव्हरऑल हेल्थ आणि त्यांच्या स्नायूंचा विकास, त्यांच्या शरीराची वाढ करण्यासाठी या प्रोटीन्स, अमायनो ॲसिड्समुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत ही पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला या लिक्विड बिग बकरामध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारचे आयुर्वेदिक हर्ब दिलेले आहेत किंवा काही असे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांची पचनक्रिया चांगली ठेवण्यासाठी फायदा होईल. सोबतच यामध्ये आपल्याला असे काही घटक दिलेले आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांची वाढ फास्ट करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत ही पाहायला मिळेल.
मग मित्रांनो, आपल्याला या ज्या बिग बकरा लिक्विडमध्ये हे जे घटक दिलेले आहेत यांचा जर वापर आपण आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये किंवा आपल्या लहान करडा कोकरांमध्ये जर केला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस या लिक्विड बिग बकराचा त्या ठिकाणी वापर करतो तर आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला होणारा जो काही सर्वात पहिला फायदा आहे तर आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे वजन आहे तर ते जलद गतीने वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे घटक दिलेले आहेत, व्हिटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, अमायनो ॲसिड्स असतील, तर यांच्या वापरामुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ ही चांगल्या रीतीने आणि फास्ट होण्यासाठी आपल्याला मदत ही पाहायला मिळते. त्यामुळे आपण जर आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी शेळी मेंढी संगोपन करत असाल, आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची वजन वाढवायचे असेल तर आपण अवश्य या लिक्विड बिग बकराचा त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड बिग बकराचा जो दुसरा आणि महत्त्वाचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी आणि त्यांचे पचन सुधारण्यासाठी आपल्याला चांगली मदत या लिक्विडच्या माध्यमातून पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्याला या लिक्विडमध्ये जे व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, प्रोटीन्स दिलेले आहेत, तर यांचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये केल्यानंतर त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढते, सोबतच त्यांचे पचन देखील चांगले होण्यासाठी आपल्याला मदत होते. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना या सप्लिमेंट्सचा वापर करतो आणि त्यांचे जर पचन त्या ठिकाणी व्यवस्थित असेल तर त्यांच्यामध्ये त्यांची वाढ जलद होण्यासाठी आपल्याला फायदा होत असतो. त्यामुळे आपण त्यांना कुठल्याही प्रकारचा चारा असेल, खुराक असेल तो देत असाल आणि त्यांचे पचन जर योग्य होत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला या पशूंमध्ये पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर त्यांचे पचन चांगले ठेवायचे असेल, त्यांची भूक वाढवायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड बिग बकराचा वापर आपल्या या पशूंमध्ये करा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड बिग बकराचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये करतो तर त्यांच्यामध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी चांगली राहिली तर ते आजारांपासून दूर राहतात आणि ज्यावेळेस ते निरोगी राहतात तर त्या ठिकाणी त्यांची वाढ जलद गतीने होताना आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे आपल्याला त्यांना निरोगी ठेवायचे असेल आणि त्यांची वाढ जलद गतीने करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड बिग बकराचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्याला या लिक्विड बिग बकराच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीराचा विकास करण्यासाठी, त्यांच्या स्नायूंचा विकास करण्यासाठी, त्यांच्या हाडांचा विकास करण्यासाठी सुद्धा चांगले फायदे हे पाहायला मिळतात.
या औषधामध्ये आपल्याला जे काही व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत, तर यांच्या वापरामुळे त्यांच्या हाडांचा विकास चांगला होण्यासाठी सुद्धा फायदा होतो, त्यांच्या स्नायूंचा विकास चांगला होण्यासाठी सुद्धा फायदा होतो. त्यामुळे त्यांची ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगली मदत या लिक्विडच्या माध्यमातून पाहायला मिळते. खास करून आपले लहान करडं कोकरं असतील त्यांच्यामध्ये जर आपल्याला त्यांची वाढ जलद गतीने करायची असेल तर त्या ठिकाणी मग या लिक्विडचे आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. किंवा आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये आपले जर बोकड असतील त्यांना जर वजनाची वाढ करायची असेल, त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड बिग बकराचा वापर आपल्या पशूंमध्ये करून त्यांना निश्चितच चांगले फायदे या लिक्विडचे. मित्रांनो, बिग बकरा या औषधाचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या या पशूंच्या आहारामध्ये करतो तर त्या ठिकाणी होणारा महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या या पशूंच्या शरीरावरील चमक वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगला फायदा या औषधाचा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या या पशूंमध्ये त्यांची चमक वाढवायची असेल, त्यांच्या केसांवरती एक चांगल्या प्रकारची चकाकी आणायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड बिग बकराचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये करू शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्यांच्यामध्ये त्यांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा या लिक्विड बिग बकराचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपण या लिक्विड बिग बकराचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपल्या दूध देणाऱ्या शेळ्या असतील, गाभण शेळ्या असतील, आपले लहान करडं कोकरं असतील, आपले बोकड असतील, तर या सर्वांमध्ये या औषधाचे रिझल्ट आणि या औषधाचे खूप सारे फायदे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. मित्रांनो, शेळी मेंढी संगोपनामध्ये त्यांची वाढ जलद पद्धतीने होणे हे खूप गरजेचे असते की ज्यामुळे आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी उत्पादन आपल्या पशूंपासून सुरू होईल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड बिग बकराचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी कसा व किती देऊ शकतो. मित्रांनो, या लिक्विड बिग बकराचा जो काही डोस आहे तर तो आपण आपल्या पशूंचे जे काही वजन असेल यामध्ये समजा त्यांचे वजन 50 किलो आहे तर त्या ठिकाणी आपण 25 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण या लिक्विडचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये करू शकतो. आपले लहान करडं कोकरं असतील त्यांचे वजन 10 किलो असेल तर त्या ठिकाणी साहजिकच आपण 5 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण त्यांच्या आहारामध्ये जर या लिक्विड बिग बकराचा वापर केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या औषधाचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये त्यांचे त्या ठिकाणी जंत निर्मूलन प्रथमतः करून घ्या, त्यानंतर या औषधाचा आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर करा, आपल्याला निश्चितच अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, या लिक्विड बिग बकराचा वापर आपण आपल्या दूध देणाऱ्या शेळ्यांमध्ये करू शकतो, आपल्या गाभण शेळ्यांमध्ये करू शकतो, आपल्या लहान करडा कोकरांमध्ये करू शकतो, आपल्या मोठ्या बोकडांमध्ये सुद्धा करू शकतो. या सर्वांमध्ये हे जे औषध आहे ते अगदीच सेफ आहे. या औषधाचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही.
मित्रांनो, आपण जर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांची खरेदी विक्री त्या ठिकाणी करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना त्यांची विक्री करण्याच्या आधी साधारणतः एक महिना जर या लिक्विड बिग बकराचा वापर त्यांना केला तर त्या ठिकाणी त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळेल, त्यांची भूक चांगल्या पद्धतीने वाढवलेली पाहायला मिळेल, त्यांचे पचन चांगल्या पद्धतीने सुधारलेले पाहायला मिळेल, त्यांच्या शरीरावरती एक चांगल्याच प्रकारची चमक त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आपले जे लहान पिल्ले असतील तर त्यांच्यामध्ये जर आपल्याला त्यांची वाढ जलद गतीने करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा जर वापर केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतील. त्यामुळे आपल्याला जर आपल्या या पशूंमध्ये त्यांची सर्वांगीण विकास करायचा असेल, त्यांची ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवायची असेल तर आपण या लिक्विड बिग बकराचा त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड बिग बकरा या औषधाचा वापर आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, बोकड असतील, लहान पिल्ले असतील त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्याचा डोस कसा द्यायला पाहिजे, या औषधाचे जास्तीत जास्त फायदे आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्या गोट्यावरती आपण जर शेळी मेंढी संगोपन करत असाल तर अवश्य या लिक्विडचा एकदा आपण वापर करून पहा. आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.